नमस्कार. मी तुम्हाला काही बोधप्रद म्हणींचा अर्थ असा सांगणार आहे. पूर्वीच्या काळी बोधप्रद म्हणी सांगून किंवा म्हणींचा वापर करून समोरच्याला त्याची चूक दाखवली जायची किंवा त्याचं कौतुकही केलं जायचं. थोडक्या शब्दात जास्त अर्थ असं त्याचं स्वरूप होतं. ते त्या म्हणींचा वापर कसा करायचा आणि क कशासाठी करायचा हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. पूर्वीच्या काळी म्हणींचा वापर करून समोरच्याला त्याची जर काही चूक होत असेल तर सांगा सांगायचं कसे, तर त्या म्हणींच्या आधारे समोरच्याला त्याची चूक दाखवून देता येत होती. त्याला रागही येत नव्हता आणि त्याला जो समंजस आहे त्याला कळायचं की आपली काय चूक झाली आहे आणि आपण कसं वागलं पाहिजे. एका छोट्याशा अशा वाक्यातून पूर्ण असा अर्थ त्याच्यापर्यंत पोहोचायचा. मग ते चांगलं असेल किंवा वाईट असेल, पण त्याचं त्याला ते कळायचं. अशा या बोधप्रद म्हणी हल्लीच्या काळात नवीन पिढीला कदाचित माहीत नसाव्यात, म्हणून त्यांच्या माहितीसाठी मी तुम्हाला या बोधप्रद म्हणी सांगत आहेत. पहिली म्हण आहे, सुंठी वाचून खोकला गेला. म्हणजे एवढीशी सुंठ असते आणि ती जर एवढीशी खाल्ली तर आपला खोकला जातो, असा हा शब्दशः अर्थ आहे. पण थोडक्यात आपल्याला छोट्याशा गोष्टीवरून गुण येणं ही म्हण त्याला लागू पडते. लहान तोंडी मोठा घास, म्हणजे मोठ्यांच्या समोर लहानांनी बोलणं हे त्या काळात गैर मानलं जायचं आणि म्हणून ही म्हण आली, लहान तोंडी मोठा घास. बळी तो कानपिळी, जो बलवान आहे तोच सगळ्यांवर राज्य करणार असा या म्हणीतून अर्थ होतो. गरज सरो आणि वैद्य मरो. आपल्याला जर कुणाची गरज असेल, काही काम करून घ्यायचं असेल तर आपण त्याच्याशी गोडगोड बोलतो आणि नंतर आपलं काम झालं की आपण त्याच्याकडे बघतसुद्धा नाही. म्हणून ही म्हण वापरली जायची, गरज सरो आणि वैद्य मरो. देव तारी त्याला कोण मारी. किती मोठं संकट आलं तरीही जर देवाचं पाठबळ आपल्याकडे असेल, पुण्याई असेल तर किती मोठ्या संकटातून देव आपल्याला तारून नेतो. म्हणून देव तारी त्याला कोण मारी. लेकी बोले सुने लागे. सुनेला डायरेक्ट न बोलता आपल्या मुलीला बोलायचं आणि मुलीला बोललं की ते सुनेला कळायचं की अरे ह्या मुलीला बोलतायत म्हणजे आपली पण काहीतरी चूक होतीये, अशा अर्थाने लेकी बोले सुने लागे. तेरड्याचे रंग तीन दिवस. कुठलंही नवीन काम आपण करायचं ठरवलं तर आपल्याला त्याच्यात उत्साह तीनच दिवस असतो, म्हणजे थोडेच दिवस असतो, म्हणून तेरड्याचा रंग तीन दिवस. काळ आला पण वेळ आली नाही. कुठलंही मोठं संकट आपल्यावर आलं पण आपण त्याच्यातून बचावलो तर असं म्हटलं जातं की काळ आला होता पण वेळ आली नव्हती, म्हणजे आपली आयुष्य रेषा अजून बलवान आहे. नाक धरलं की तोंड उघडतं. जर एखाद्याच्याकडून काही वदवून घ्यायचं असेल तर नाक धरलं की त्याच्या तोंडातून आपोआप जे आपल्याला हवं आहे ते बाहेर पडतं. म्हणजेच की एखाद्याच्या समस्येच्या या ह्यानी आपण त्याला जर ते अडवून धरलं की तो ते त्याची जी समस्या आहे ती आपल्याला बरोबर सांगतो. पाण्यात राहून माशांशी वैर. जिथे आपण राहतो त्याच लोकांमध्ये, त्याच लोकॅलिटीमध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, तर त्यांच्यात मिळून मिसळून राहिलं पाहिजे. आपण त्यांच्याशी वैर केलं तर पुढे आपल्याला जाऊन त्याचा त्रास होतो. म्हणून पाण्यात राहून माशांशी वैर करू नये असं म्हणतात. काखेत कळसा आणि गावाला वळसा. आपल्याजवळच ती वस्तू आहे आणि आपण सगळीकडे शोधतोय, म्हणून काखेत कळसा गावाला वळसा. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. एखादा जर घाबरट मनुष्य असेल तर त्याला थोडंसं जरी काही सांगितलं तरी तो घाबरतो, म्हणून भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. आपल्यावरून जग ओळखावे. आपल्याला जर दुसऱ्यांनी बोललं, काही टाकून बोललं, रागावलं तर आपल्याला कसं वाटतं, तसंच आपण जर दुसऱ्याला बोललं तर त्यालाही तसंच वाटेल. म्हणून ही म्हण आली आहे, आपल्यावरून जग ओळखावे. बुडत्याचा पाय खोलात. जेवढं आपण काही कर्ज घेतलं, काही वाईट संगतीत गु गुंतलो तर आपल्याला त्याच्यातून बाहेर पडायला खूप त्रास होतो, म्हणून बुडत्याचा पाय खोलात. जसे करावे तसे भरावे. जर तुम्ही पुण्य कराल तुमच्या गाठी पुण्य जाईल, तुम्ही पाप कराल तर तुम्हाला पुढे जाऊन त्या पापाला पापाचाच सामना करावा लागेल. म्हणून जसे करावे तसे भरावे. नाव मोठं लक्षण मोठं. काही जण अगदी खूप आम्ही असं आहोत, आम्ही तसं आहोत आणि क्षुल्लक कारणांसाठी ते मागे पुढे पाहतात, ते करायचं का नाही, करायचं का नाही, म्हणून नाव मोठं आणि लक्षण खोटं. पदरी पडलं आणि पवित्र झालं. एखाद्याच्या स्वभावाचा कसाही फरक पडत नाही, त्यावेळेला असं म्हटलं जातं की पदरी पडलं आणि पवित्र झालं. घरोघर मातीच्या चुली. सगळीकडे एकच असतं, सगळीकडे भांडणं होतात, प्रेम असतं, म्हणजे आपल्याच घरात होतं असं नाही, सगळीकडे एकच आहे. ऐकावे जनाचे करावे मनाचे. लोकांनी कितीही आपल्याला चांगलं सांगितलं, हे कर ते कर, तरीही आपल्या मनाला जर पटत असेल तरच ते करावं. म्हणून ऐकावे जनाचे करावे मनाचे. उथळ पाण्याला खळखळाट पाळ. जर तरुण असा मुलं असतील आणि त्यांना हे करायचे ते करायचे ते करायचे असं नुसते ते बोलत असतील तर ही म्हण आहे उथळ पाण्याला खळखळाट फार. अति सर्वत्र वैज वर्जयते, म्हणजेच अति तिथे माती. कुठेही अति आपण केलं की आपला किंमत राहत नाही, आपल्याला कुणी विचारत नाही, म्हणून अति तिथे माती किंवा अति सर्वत्र वर्जयते. अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणं. अर्ध्या हळकुंडाने पिणे पिवळे होणं म्हणजे एवढंसं काही आपल्याला मिळालं की अरे वा मला इतकं छान मिळालं, असं झालं तसं झालं, म्हणून सगळ्यांना सांगत सुटायचं. म्हणून हे अर्ध्या हळकुंडानं पिवळे होणे. करावे तसे भरावे. जर आपण चांगले वागलो तर आपल्या पदरातही चांगलेच दान पडेल. आपण जर वाईट वागलो तर आपल्याला आपल्यालाही पुढे तसंच वाईट कोणीतरी आपल्याशी वागेल. दाम करी काम. हल्ली सगळीकडे पैशामुळे सगळी कामं होतात, म्हणून दाम करी काम. नाकापेक्षा मोती जड. नाक अगदी छान छोटंसं आहे आणि मोती मात्र मोठा घातला तर ते नाकाला पेलणार नाही. तसंच आपल्या आईपतीपेक्षा जास्त वरचढ असं जर काही आपल्या पुढे आव्हान आलं तर ते नाकापेक्षा मोती जड असं म्हणतात. वड्याचं तेल वांग्यावर म्हणजे रागवायचं आहे कुणाला आणि आपण मारतो आपल्या मुलालाच, म्हणून ते वड्याचं तेल वांग्यावर. दैव देतं कर्म नेतं. एखाद्याला दैवाने पुष्कळ दिलेलं असतं पण ते तो करतच नाही, त्यामुळे दैव देतं आणि कर्म नेतं असं म्हणतात. वारा पाहून पाठ द्यावी. जसं वारा असेल म्हणजे आजूबाजूचं जसं वातावरण असेल तसं आपण वागावं. खुंटावरचा कावळा म्हणजे खुंटावर बसलेला कावळा आहे, आपण नुसतं त्याला हे मी करीन ते मी करीन असं नुसतं म्हणत राहतो. झाकली मूठ सव्वा लाखाची. कितीही घरात काहीही झालेलं असलं तरी जे चांगलं आहे तेच सांगायचं. झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणजे आपल्या जवळ जे आहे तेच मोलाचं आहे. नावडतीचं मीठ आळणी. एखादी व्यक्ती जर आपल्याला आवडत नसली तर तो कितीही चांगला वागला तरी आपल्याला त्याचं ते चांगलं वाटत नाही, म्हणून नावडतीचं मीठ आळणी. आणि नाकापेक्षा मोती जड. नाकापेक्षा मोती जड आपण वरच पाहिलं की आपल्या ऐपतीपेक्षा जास्त जर कोणी करत असेल आणि ते त्याला झेपत नसेल तर त्याला नाकापेक्षा मोती जड असं म्हणतात. अशा या म्हणींचा वापर पूर्वीच्या काळी घराघरातून होत होता आणि त्याच्यातून संस्कार होत होते. आपोआप आपल्याला आपली चूक कळत होती आणि जास्त भांडणं वगैरे न होता थोडक्यात पण सगळं आपल्याला आपल्या चुका कळत होत्या. हल्लीच्या काळात मुलांना या म्हणीच माहीत नाही, त्यांच्या आईवडिलांनासुद्धा माहीत असतील का नाही शंकाच आहे. म्हणून या बोधप्रद म्हणी मी तुमच्यासमोर सादर केल्या. कशा वाटल्या ते सांगा, आवडल्या तर कॉमेंट्समध्ये कळवा.